मधल्या वेळेस मुलांना खायला देऊन देऊन अगदी पौष्टिक आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे लाडू उपवासालाही खाऊ शकतात. त्यात या लाडूंमध्ये आपण तेल व तुपाचा वापर करणार नाही आहोत. अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात बनवू शकतात हे लाडू तुम्ही. आपल्याला पाक वगैरे काहीच नाही बनवायचा आहे. चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. नमस्कार मंडळी, the Riya's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. अगदी तुम्ही 2 ते 3 महिने सहज त्यांना स्टोअर करू शकतात. चला आपण साहित्य बघूया. मी इथं अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, 50 ग्रॅम तीळ घेतली आणि 2 वेलची घेतलेले आहेत. बघू शकतात तुम्ही. आपल्याला आता शेंगदाण्यांना खमंग भाजून घ्यायचे, एकदम मंद आचेवर, हाय गॅसवर नाही भाजायचे आहेत, कारण की हाय गॅसवर भाजले तर आपल्याला वरून तर ब्लॅक दिसतात, पण आतमध्ये शेंगदाणे तसेच कच्चे असतात. तर चला आपण अगदी मंद गॅसवरती 10 मिनटं शेंगदाण्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे लाडू तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये पण देऊ शकतात. जे भाजी चपाती स्नॅक्स वगैरे काही देतात त्यांच्यासोबत एक लाडू पण देऊ शकतात. एवढे पौष्टिक आहेत हे लाडू. इथं माझं शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकतात. चेक करून घ्यायचे की साल सुटेपर्यंत आपल्याला शेंगदाण्यांना खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर खमंग भाजले की आरामात आपले लाडू 2 ते 3 महिने टिकणार. आणि शेंगदाणे खमंग नाही भाजले तर लाडू लवकर खराब होतात, वास यायला लागतो. आपले शेंगदाणे इथं भाजून झालेले आहेत. आपण आता गार करायला काढून घेऊया. इथे मी 50 ग्रॅम तीळ घेतली आहे. बघायला गेलं तर पोहे खायचे 6 चम्मच तीळ आहे हे. आपण शेंगदाण्यांना आता गार करून साल काढून घेऊया. तुम्ही असंच पण मिक्सरला फिरवलं तरी चालेल. मी निघेल तेवढं साल काढून घेईन. तुम्हाला वाटेल तर तुम्ही असेच लाडू बनवू शकतात. आपल्याला तीळला पण खमंग भाजून घ्यायचं आहे. आपलं इथे तीळ भाजून झालेलं आहे, बघू शकतात. आपण शेंगदाण्यांचा आता साल काढून घेऊया. शेंगदाण्यांचं साल काढून झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं आणि खूप कंटाळा येणारं काम म्हणजे ते शेंगदाणे आणि साल वेगवेगळं करायचं. सर्व घरभर घाण उडते. तर ही ट्रिक वापरून तुम्ही पण शेंगदाण्यांचं साल काढून बघा, खूप लवकर निघतं आणि घरात घाण पण नाही होत आणि ते साल इकडं तिकडं उडत पण नाही. या ट्रिकने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघू शकता तुम्ही, साल खाली गळून जातं आणि शेंगदाणे चाळणीत राहतात. बघा इथं माझं काढून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अर्धे शेंगदाणे घ्यायचे, अर्धा गूळ टाकायचा आहे, एक वेलची.
असं समप्रमाणात मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. एक वेलची टाकून आता आपण पल्स मोडला मिक्सर फिरवूया. चालू बंद चालू बंद करत राहायचं आहे. म्हणजे आपलं गूळ आणि शेंगदाणे ते एकजीव होणार. आपला भरड टाईप करायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, याप्रमाणे करायचं आहे. बघू शकता तुम्ही, सेम तसंच करून आपल्याला सर्व शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला पल्स मोडला फिरवून घ्यायचे. आता आपण मिक्स करून घेऊया. इथे जास्त मिक्स करायचं काम पण नाही आहे, मिक्सरलाच खूप छान होऊन जातं. आता आपण लाडू वळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती इझी लाडू बनतोय. मी तर तेल तूप हाताला काहीच नाही लावलं आहे, तरी हाताला असं चिपकत नाही आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण एक एक करून सर्व लाडू वळून घ्यायचे. लाडूला जास्त चिकनं नाही करायचं आहे. किती अगदी छान होत आहे. न पाक न तूप न तेल काहीच नाही यूज केलेलं आहे आपण. किती सोपी आहे की नाही रेसिपी. आषाढी एकादशी अगदी 4 दिवसावर राहिलेली. उपवासाला तुम्ही पण नक्की हे लाडू बनवून बघा. आणि मुलांचे स्कूल पण चालू झालेले आहेत. अगदी त्यांना लहान भुकेमध्ये किंवा तुम्ही गृहिणी पण घरी सकाळी आपल्याला नाश्ता वगैरे बनवायला टाईम नसतो, एक लाडू खाल्ला ना तरी खूप म्हणजे नाश्त्यासारखी फिलिंग येते आणि खाल्ला आणि म्हणजे शरीराला खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. गुळाचे आणि शेंगदाण्याचे तर खूप सारे फायदे आहेत, ते तुम्हाला वेगळं सांगायचं काही काम नाही आहे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत
तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.